पद्मभूषण नागनाथअण्णा, पद्मभूषण नागनाथअण्णा, क्रांतिसिंह नाना पाटील, क्रांतिसिंह नाना पाटील, हुतात्मा किसन अहिर, हुतात्मा किसन अहिर, शेतकरी कामगार विद्यार्थी एकजुटीचा. पद्मभूषण नागनाथ अण्णांची आज स्मृती दिनाची जाहीर सभा. या सभेसाठी उपस्थित असणारे आजचे प्रमुख पाहुणे, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे ज्येष्ठ पत्रकार, हिंदू हे इंग्लिश वृत्तपत्राचे माजी संपादक, शेतकरी, कष्टकरी, कामगार, दुष्काळग्रस्त यांच्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये तळापर्यंत जाऊन त्यांच्या प्रश्नांची जाण करून घेणं आणि ते वेगवेगळ्या स्तरावरती त्याला वाचा फोडण्याचं काम करणं, असे माजी राष्ट्रपती व्ही. व्ही. गिरी यांचे नातू सन्माननीय श्री पी साईनाथ. या कार्यक्रमाचे दुसरे पाहुणे ज्येष्ठ व्यंगकवी, पटकथा लेखक, चित्रपट निर्माते, दिग्दर्शक आणि त्याचबरोबर आपल्या व्याख्यानानं सातत्यानं परिवर्तनाच्या चळवळीमध्ये काम करणारे, जे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहेत, ते सन्माननीय रामदास फुटाणे साहेब, ज्यांनी समाजवादी विचारसरणी आयुष्यभर अंगीकारण्याचा निर्णय घेऊन त्या पद्धतीनं सर्व ऊन, उन्हाळे, पावसाळे अनुभवून साने गुरुजी संस्थांचं कामकाज बघणारे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि ज्यांनी पद्मभूषण नागनाथ अण्णांच्या बरोबर काम केलंय ते साथी पन्नालाल सुराणा साहेब. आज त्यांचं वय, अरे बाबा जरा तुमची शांतता किंवा अंतर ठेवा, त्यांचं वय आडवं न येता त्यांचा उत्साह, विचार आणि नागनाथअण्णांच्या बाबतची असणारी बांधिलकी हे समोर ठेवून ते या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून आपल्याला लाभलेत. त्याचबरोबर सातत्यानं पाणी चळवळीमध्ये भागीदारी करणारे काळुंगे सर आहेत, प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग संस्थेचे चेअरमन KG Patil साहेब आहेत, गुरव सर आहेत, क्रांतिसिंह नाना पाटलांचे नातू ॲडव्होकेट सुभाषराव आहेत, रक्ते पैलवान सुद्धा आज मुद्दाम या कार्यक्रमाला फुटाणे साहेबांच्या बरोबर हजर झालेत. शिक्षण आणि उद्योग समूहामधील पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षिका आणि खास या कार्यक्रमासाठी कारखाना कार्यक्षेत्र असेल आणि त्याचबरोबर नजीकच्या गावामधून आलेले सन्माननीय सर्व उपस्थित मान्यवर, वार्ताहर बंधू, या सर्वांचं मी मनापासून हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूह आणि पद्मभूषण नागनाथअण्णा नायकवडी स्मारक समितीच्या वतीनं स्वागत करतो. पद्मभूषण नागनाथअण्णा आणि त्यांची जयंती आणि स्मृतिदिन साजरी करणं म्हणजे माझ्या वडिलांचा कार्यक्रम साजरा करणं हे नसून त्यांच्या विचाराचा जागर करणं, त्यांनी राष्ट्रासाठी आणि समाजासाठी केलेलं काम हे तरुणांच्या समोर आणणं, जेणेकरून त्यामधून स्फूर्ती आणि प्रेरणा नव्या पिढीला मिळावी, याच भावनेतून हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूह पद्मभूषण नागनाथअण्णांच्या बरोबरच क्रांतिसिंह नाना पाटील असतील, हुतात्मा किसन अहिर असतील, यांच्या सातत्यानं स्मृती जपायचं काम करतात. पद्मभूषण नागनाथअण्णांनी देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग घेतलाच, पण फक्त सहभाग घेतला नाही, प्रतिसरकारच्या निर्मितीमध्ये त्यांनी खूप मोठं काम केलं आणि प्रत्येक पाऊल म्हणजे प्रत्येक पाऊल म्हणजे समोर मृत्यू अशी अनेक प्रसंग असताना सुद्धा त्यापासून ते हटले नाही. सातारच्या प्रतिसरकारची स्थापना करत असताना अनेक त्यांच्या सहकार्यांनी प्रामाणिकपणानं त्यांना सहकार्य केलं, त्यांना साथ केली, म्हणूनच त्यामधून ते अधिक काम करू शकले. पद्मभूषण नागनाथअण्णांनी तरुणांना एकत्रित केलं, शस्त्र उपलब्ध केली. सुभाषचंद्र बोस त्यांचे सहकारी नानक सिंग आणि मनसा सिंग यांना या ठिकाणी आणलं, ट्रेनिंग कॅम्प उभा केला आणि ब्रिटिशांच्या विरोधात सशस्त्र सेना उभा केली. या सेनेच्या कामकाजाच्या अनुषंगानं मग शेनोली पे ट्रेन लूट असेल, धुळ्याचा खजिना लुटायचा प्रसंग असेल, सांगावच्या बंदुका लुटायचा कार्यक्रम असेल, असे एक नाही अनेक मोहिमा त्यांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी यशस्वी केल्या आणि या देशातून ब्रिटिशांना घालवण्यासाठी त्यांनी जीवाचं रान केलं. अखंडपर्यंत या देशामधून ब्रिटिशांना घालवण्यासाठी अखंडपर्यंत शेवटपर्यंत जे लढा चालू होता त्यामध्ये सातारचा प्रतिसरकारचा लढा हा अखेरपर्यंत होता. आणि म्हणून पद्मभूषण नागनाथअण्णांनी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर फक्त आपलं काम संपलं म्हणून थांबले नाही. शेतकरी, कामगार, धरणग्रस्त, दुष्काळग्रस्त यांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी त्यांनी उभं आयुष्य खर्ची घातलं. सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातील दुष्काळी 13 तालुक्यांना पाणी मिळालं पाहिजे. कृष्णेचं अतिरिक्त समुद्राला जाऊन मिळणारं पाणी या योजनांना मिळालं पाहिजे म्हणून त्यांनी सातत्यानं दुष्काळी भागाला पाणी मिळालं पाहिजे म्हणून चळवळ संघटित करून सातत्यानं 20 वर्ष वेगवेगळ्या विचारांचे सरकार आले पण लढा थांबला नाही. त्यांनी अखंडपणानं तो लढा चालवला आणि त्यामुळं आज जे मंगळवेढा, आता इथं काळुंगे सर आहेत, मंगळवेढ्यामध्ये आता कृष्णेचं पाणी पोहोचलं. कृष्णा खोरे महामंडळाची स्थापना करावी लागली सरकारला आणि जे स्वप्नवत होतं ते प्रत्यक्षात पाणी या दुष्काळी टापूमध्ये आज बघतोय आपण.
अनेक मंडळी वेगवेगळ्या कारणामुळं पाणी पूजनाचा धडाका लावलाय. मीच पाणी आणलं असं म्हणायचं चालू आहे, पण जनतेला माहिती आहे हे पाणी कुणी आणलं आणि कुणाच्या रक्त आटवल्यामुळं आलं. तेव्हा पद्मभूषण नागनाथ अण्णांनी आशिया खंडातला मोठा लढा हा पाणी चळवळीसाठी सातत्यानं 20 वर्ष केला आणि त्यामुळं आज लाखो एकर क्षेत्र पाणी त्या क्षेत्राला मिळतंय, त्या ठिकाणच्या जनावरांना पाणी मिळतं. त्याचबरोबर धरणग्रस्तांच्या चळवळीच्या संदर्भामध्ये धरणं झाली, पण त्या धरणग्रस्तांचं विकसनशील पुनर्वसन झालं पाहिजे म्हणून जो लढा उभा राहिला, त्यामुळं राज्य सरकारला धरणग्रस्तांचं विकसनशील पुनर्वसन करण्यासाठी कायदा करावा लागला. अशा एक नाही अनेक गोष्टी पद्मभूषण नागनाथ अण्णांनी शेतकऱ्यांना एकत्रित केलं, संघर्ष करून साखर कारखान्याची निर्मिती केली आणि ज्या साखर कारखान्याच्या माध्यमातून आदर्श पद्धतीनं कामकाज कशा पद्धतीनं होतं ते त्यांनी दाखवून दिलेलं आहे. या साखर कारखान्याचे सभासद पण ते झाले नाहीत आणि त्यामुळं ते चेअरमन किंवा बाकीचे पदाधिकारी पण झाले नाहीत. अशा रचनात्मक काम करत शेतकरी, कष्टकरी, कामगारांच्या प्रश्नाला वाचा फोडायचं काम हे पद्मभूषण नागनाथ अण्णांनी केलं. म्हणून अशा थोर क्रांतीवीराचे आज स्मृतिदिन आहे आणि त्या स्मृतिदिनासाठी आज जे सगळी मंडळी वेगवेगळ्या ठिकाणाहून, अगदी पी साईनाथ साहेब तर दिल्लीवरून पहाटे मुंबईत आले, मुंबईवरून पहाटे 5 वाजता. इकडं खुर्च्या आहेत की इकडं खुर्च्या आहेत, त्या खुर्चीवर बसवा की, आहेत ना मोकळ्या खुर्च्या आहेत. तर पहाटे 5 वाजता ते मुंबईहून निघाले आणि या कार्यक्रमाला आले. सुराणा साहेब, त्याचबरोबर फुटाणे साहेब, रामदास फुटाणे साहेब तब्येतीच्या अनेक तक्रारी असताना सुद्धा नागनाथ अण्णांचा स्मृतिदिनाचा कार्यक्रम म्हटल्यावर मी गेलं पाहिजे या भूमिकेनं ते या ठिकाणी वेळेतच कालच हजर झाले. ह्या सगळ्यांचं पुन्हा एक वेळ मनापासून स्वागत करतो, तुम्हा मंडळींचं मनापासून स्वागत करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. माननीय वैभव काकांच्या स्वागत.